अभिनेते, दिग्दर्शक आणि चित्रपट निर्माते महेश मांजरेकर आज त्यांचा 66वा वाढदिवस साजरा करीत आहे. महेश यांना सोशल मीडियावर त्यांच्या चाहत्यांकडूनही खूप शुभेच्छा मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठी सुरू झाल्यापासून प्रेक्षकांना मांजरेकर यांची प्रकर्षाने आठवण येते, कारण यंदाचे बिग बॉसचे सूत्रसंचालक महेश मांजरेकर यांच्याऐवजी रितेश देशमुख करीत आहे. त्यामुळे कुठेतरी मांजरेकरांच्या चाहत्यांचा हिरमोड झाला आहे. आताच्या बिग बॉसमध्ये सतत अरेरावी, दादागिरी, महाराष्ट्राच्या भाषेचा अपमान, ज्येष्ठ कलाकारांना मान न देणे या गोष्टी सतत होत असल्याने प्रेक्षकांचाही रागाचा पारा चढतोय. या कलाकारांना आळा घालण्यासाठी मांजरेकरांसारखीच व्यक्ती हवी होती, असे कित्येकांचं म्हणणं आहे. रितेश देशमुख हा आपल्या परीने स्पर्धकांना दम भरत असला तरी त्याच्या ओरडण्यात मांजरेकरांसारखा दरारा नाही, हे प्रकर्षाने जाणवून येत आहे. बिग बॉस सीझन 4च्या आधी दिग्दर्शक आणि निर्माते महेश मांजरेकर हे कॅन्सरने ग्रासलेले. त्यांनी या भयंकर आजाराला मोठ्या हिमतीने लढा दिला होता. जेव्हा महेश मांजरेकर यांना मूत्राशयाचा कर्करोग झाल्याचं बोललं जात होतं, तेव्हा त्यांनी या समस्येला न घाबरता तोंड दिलं. त्यामुळे कॅन्सर बरा होऊन जेव्हा ते बिग बॉसमध्ये परत आले, तेव्हा प्रेक्षकही खूप खुश झाले होते. कॅन्सरवर शस्त्रक्रिया केल्यानंतर तब्बल 2 महिन्यांनी त्यांनी कॅन्सरपासून मुक्त झाल्याचं जाहीर केलं होतं. याबद्दल ते म्हणाले की, जेव्हा ते अंतिम the final truth या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त होते, त्यानंतर त्यांना कॅन्सर झाल्याचं कळालं. अंतिम the final truth या चित्रपटात सलमान खान आणि आयुष शर्मा मुख्य भूमिकेत पाहायला मिळाले. मांजरेकर यांच्यावर केमोथेरपी सुरू असतानाही त्यांनी चित्रपटाचं शूटिंग सुरू ठेवलं आणि कोणत्याही परिस्थितीत सिनेमाचं काम सुरू ठेवण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला. चित्रपटाच्या ट्रेलरच्या लॉन्चच्या वेळी मीडियाशी संवाद साधताना महेश मांजरेकर म्हणाले की, फिल्म अंतिमच्या शूटिंगच्या दरम्यान मला कॅन्सर झाला होता आणि या सिनेमाच्या शेवटच्या भागाचं शूटिंग सुरू असताना मला किमोला नेण्यात आले होते आणि आज मला सांगायला खूप आनंद वाटतो की मी आता कॅन्सर मुक्त आहे. केमोथेरपी दरम्यान चित्रपटाचं चित्रीकरण करणे कठीण होतं का, असा प्रश्न मांजरेकर यांना विचारण्यात आला होता. त्यावर ते बोलले की, केमोथेरपी प्रक्रियेचं त्यांच्यावर फारसा परिणाम झाला नाही. हे त्यांच्यासाठी खूप सुदैवी होतं. शस्त्रक्रियेपूर्वी त्यांना केमोथेरपीची नितांत गरज होती, मात्र त्यांनी आपल्या कामावर परिणाम होऊ दिला नाही. ते म्हणाले, केवळ सकारात्मक विचारामुळेच मी हे करू शकलो.
महेश यांनी पुढे सांगितलं की, जेव्हा मला कॅन्सर झाल्याचं सांगण्यात आलं तेव्हा मला धक्का बसला नाही, कारण मी ते स्वीकारलं. असे बरेच लोक आहेत ज्यांना कर्करोग होतो, परंतु ते लढतात आणि जगतात. त्यामुळे माझ्या आजारपणाचा मला फारसा मानसिक ताण आला नाही. मला कोणतीही अडचण नव्हती. माझ्या टीमने माझी पूर्ण काळजी घेतली. सलमान आणि आयुष यांनीही माझी खूप काळजी घेतली. त्यामुळेच केमोथेरपीच्या वेळीही मी शूटिंगमध्ये उपस्थित राहू शकलो. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.